आपण हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. वंचित युवा आघाडी व सकल मुस्लिम समाजाकडून मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांना पोलीस स्टेशन मार्फत निवेदन. जामनेर तालुक्यातील बेटावद येथे झालेल्या दुर्दैवी घटनेत सुलेमान खान या 20 वर्षीय तरुणाचा जातीवादी गावगुंडांनी केलेल्या मारहाणीत मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपींवर कठोर कारवाई करून फरार आरोपींना अटक करावी, तसेच सुलेमान खान यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा, या मागणीसाठी वंचित युवा आघाडी व सकल मुस्लिम समाजाच्या वतीने मुख्यमंत्री तसेच गृहमंत्र्यांना पोलीस स्टेशन सोनाळा ठाणेदार निवेदन सादर करण्यात आले. गेल्या आठवड्यातील या घटनेत सुलेमान खान याला मुस्लिम असल्याच्या कारणावरून काही समाजकंटकांनी जामनेर येथे मारहाण केली. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर 15 ते 20 जणांनी एकत्र येऊन गावातच चौकात त्याला बेदम मारहाण केली. त्याचे आईवडील व बहीण वाचविण्यास आले असता त्यांनाही मारहाण करण्यात आली. या हल्ल्यात सुलेमान खानचा मृत्यू झाला. निवेदनातील प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: 1. आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी. 2. मृत सुलेमान खान यांच्या कुटुंबाला 50 लाखांची आर्थिक मदत द्यावी. 3. कुटुंबाला सुरक्षा उपलब्ध करून त्यांचे स्थलांतर करावे. 4. फरार आरोपींना तातडीने अटक करावी. यावेळी वंचित युवा आघाडीचे तालुकाध्यक्ष आशिष धुंदळे, युवा नेते तौसिफ भाई जमदार, भालतिडक महाराज, रेहान शेख, नईम कुरेशी, इरफान पठाण, हुसेन शाह, साजिद शाह, नुराभाई, मोसिमभाई, यशवंत वानखडे, विलास दामोदर, अक्षय वानखडे, उमेश भिलंगे, जगन वानखडे, मुस्ताकिम केदार, संदेश वाकोडे आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. येत्या 15 दिवसांत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर शासन प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वंचित युवा आघाडी व सकल मुस्लिम समाजाने दिला आहे. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता सोनाळा.
की सुलेमानला त्या ठिकाणी ज्या आरोपींनी या ठिकाणी त्याला मारहाण केली, त्यातले जे मुख्य आरोपी फरार आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे. सुलेमानच्या परिवाराचं या ठिकाणी स्थलांतर झालं पाहिजे आणि सुलेमानला त्या ठिकाणी 50 लाखाची आर्थिक मदत हे शासनाने त्या ठिकाणी दिली पाहिजे. अशा समस्त मागण्याचं निवेदन याच ठिकाणी आम्ही या गृह खात्याला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून दिलेलं आहे. जर आमच्या मागण्या येत्या 15 दिवसात जर या ठिकाणी या शासन प्रशासन इथल्या मुर्दाड सरकारनं मान्य केल्या नाही तर आम्ही या शासन प्रशासन आणि या नालायक सरकारच्या विरोधात आम्ही एल्गार काढल्याशिवाय राहणार नाही.
आपण हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.